राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे सोमवारी अहमदनगर जिल्हा दौऱ्यावर असून ते मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा आढावा घेणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा सोमवारी अहमदनगर जिल्हा दौरा असून या दौऱ्यादरम्यान पारनेर नगर शहर विविध विधानसभा मतदारसंघात उपमुख्यमंत्री अजित पवार हे लाडकी बहीण योजनेचा आढावा घेणार आहे. तसेच सर्व कार्यकर्त्यांच्या बैठकी देखील आयोजित करण्यात आल्यात, अशी माहिती पत्रकार परिषदेत राष्ट्रवादीचे युवक प्रदेशाध्यक्ष सुरज चव्हाण यांनी दिले. यावेळी राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब नाहटा, युवक शहर अध्यक्ष केतन क्षीरसागर आदी उपस्थित होते.
राष्ट्रवादी congress पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार बावीस जुलै वार सोमवारी हे अहमदनगर जिल्ह्याला येणार आहेत. ते पारनेर, अहमदनगर शहर, श्रीगोंदा आणि कर्जत या विधानसभामध्ये जाऊन महिला भगिनीशी संवाद त्या ठिकाणी साधणार आहेत. maharashtra शासनाने जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणलेली आहे किंवा वेगवेगळ्या ज्या योजना आलेल्या आहेत त्या योजनाबद्दलची माहिती देणं, ज्या महिला भगिनी या योजनेमुळे राबवण्यासाठी काम करतायत त्यांना काय तांत्रिक अडचणी येतात ते समजून घेणं व त्याच्यामध्ये काय सुधारणा करता येईल यासाठी प्रयत्न करणं हा प्रामुख्याने या दौऱ्यामागचा उद्देश असणार आहे. या दौऱ्यामध्ये कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब, त्याचबरोबर महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे हे त्या ठिकाणी येणार आहेत. या दौऱ्याचा मुख्य उद्देश हा आमच्या अहिल्यानगर जिल्ह्यातील ज्या आमच्या महिला भगिनी आहेत त्यांना ज्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये जे काही तांत्रिक अडचणी येत आहेत त्या अडचणी दूर करण्यामागे हाच त्यांचा उद्देश असणार आहे.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.
National consumer फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel A C dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये Clara Bruce girls high school, station road, Ahmednagar. वेळ दुपारी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.